कुंभोज ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी महाविकास आघाडीचे उमेदवार व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कट्टर समर्थक भरत भोकरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. सर्कल अरुण शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली आज ग्रामपंचायतीची विशेष बैठक पार पडली. या बैठकीत उपसरपंच पदासाठी निवड प्रक्रिया घेण्यात आली असता भरत भोकरे यांच्या उमेदवारीविरुद्ध कोणतंही नामांकन आलं नाही. त्यामुळे त्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवड अधिकारी यांनी केली आहे. नवीन उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर ग्रामपंचायतीत आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. उपस्थित 13 सदस्यांनी फुलांचा गुच्छ देऊन भरत भोकरे यांचं अभिनंदन केलं. यावेळी महाविकास आघाडीचे स्थानिक नेते किरण माळी, जव्हार सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, प्रकाश पाटील, ग्रामविकास अधिकारी सुषमा कांबळे व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. भोकरे यांनी आपल्या प्रतिक्रियेत सांगितलं की ग्रामपंचायतीच्या विकास कामांना गती देणं, सर्वसामान्य ग्रामस्थांच्या समस्या सोडवणं आणि सर्वपक्षीय सहकार्यानं कुंभोजचा विकास करणं हेच माझं प्राधान्य असेल. मराठी S न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.